SANGLI महापालिकेत तीस हजार मतदार वाढले, प्रारूप यादी प्रसिद्ध, हरकतींसाठी सत्तावीस पर्यंत मुदत. महापालिकेची निवडणूक सात वर्षांनी होते आहे. दोन हजार अठरामध्ये झालेल्या निवडणुकीवेळी महापालिकेची मतदारसंख्या चार लाख चोवीस हजार एकशे एकोणऐंशी एवढी होती. आता त्यात तीस हजार दोनशे एकोणपन्नास मतदारांची वाढ होऊन चार लाख चौपन्न हजार चारशे अठ्ठावीस झाली आहे. लोकवस्तीची वाढ आणि नवमतदारांची भर यामुळे मतदारसंख्येत वाढ झाल्याचं सांगण्यात आले. दरम्यान आज गुरुवारी महापालिकेने प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध केली. या मतदार यादीवर हरकती दाखल करण्यासाठी सात दिवसांची मुदत देण्यात आली आहे. महापालिकेची निवडणूक दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार होते आहे. प्रत्येक प्रभागात एकवीस ते सत्तावीस हजार मतदार आहेत. महापालिका प्रशासनाने विधानसभा निवडणुकीची मतदार यादी फोडून एक ते वीस प्रभागात विभागले आहे. ही मतदार यादी चार प्रभाग समिती, मुख्य निवडणूक कार्यालयासह संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. महापालिकेच्या प्रारूप मतदार यादीत पंचवीस हजार दुबार मतदार आहेत. त्यात SANGLI च्या प्रभाग समिती एकमध्ये सहा हजार सहाशे चौऱ्याण्णव, प्रभाग समिती दोनमध्ये सहा हजार सातशे एक, कुपवाडमधील प्रभाग समिती तीनमध्ये पाच हजार पाचशे चोवीस तर मिरजेच्या प्रभाग समिती चारमध्ये सहा हजार दोनशे मतदारांची नावे दुबार आहेत. या दुबार मतदारांच्या नावासमोर निवडणूक आयोगाने स्टार केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.